वातावरणामुळे इंटरनेटचा खूप इश्यू येतोय. होप सो समजून घ्याल. आज आपला नववा भाग आहे बिझलाईन सिरीजचा. संघर्ष योद्धा आपलं चाललं होतं आणि मध्येच मगाशी नेटचं, त्यामुळे हा तिसरा व्हिडिओ होतोय. Extremely sorry. मी त्याप्रमाणे मी हे करेन, हेडिंग ठेवेन, मग तुमचं कन्फ्युजन नाही होणार. तर आज आपण डायरेक्ट विषयाकडे जाते मी. चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे बऱ्याचशा सिरीज येत असतात, तर तुम्हाला ते फायदेशीर राहील. मी सौ शुभदा दीपक इथापे, सातारचे आहे, पुण्यात असते. तर हे सगळी इंट्रोडक्शन देत बसत नाही. सिरीज खूप येत असतात. 25 जून ते 30 जून जॉब कसा शोधायचा त्याच्यावर सिरीज आहे. प्रचंड एक्सपिरियन्स आलेला आहे आणि कुठलंही काम मनापासून केलं की तुमचा एक्सपिरियन्स डबल होत असतो आणि दुसऱ्याला शिकवलं की ते 2 वेळा शिकणं असतं. तर आज आपल्याला शिकायचं आहे रिकव्हरी. आता हा रिकव्हरी पोर्शन तुम्ही सेल्स करता, बिझनेस एक्सपांड करता, कस्टमर करता, आता रिकव्हरी पण तितकीच महत्त्वाची असते. आता रिकव्हरीसाठी छोट्या छोट्या स्ट्रॅटेजीज वापरायच्या. आता रिकव्हरीसाठी काय करायचं, काही आधी तुम्हाला काय करायला पाहिजे, बॉन्ड्स, म्हणजे आता सुरुवातीला तर तुमचा विश्वासावरच करायला COD वगैरे करतो आपण, पण कशावरून पैसे देतीलच, खूप खूप रिस्कीवर आपण हे काम करत असतो. सो मग ॲटलिस्ट बाबा 60% पेमेंट आत्ता करा, 40% नंतर करा, किंवा 40% आत्ता करा, 60% नंतर करा. मॅक्झिमम 90% पेमेंट घेऊन मगच सर्व्हिस द्या, पण तितकीच तुमची सर्व्हिस विश्वासार्ह हवी. जर तुमच्या सर्व्हिसमध्येच फॉल्ट असेल तर तुम्ही 90% एकदा घ्याल. खरा यशस्वी पर्सन, खरा यशस्वी बिझनेस तेव्हा होतो जेव्हा फक्त ऑर्डर नाही, रिऑर्डर येते. हे माझं वैयक्तिक मत आहे. आणि रिकव्हरी करताना तुमचं बोलणं पोलाईट हवं, म्हणजे recovery plus relationship, customer relations हे रिकव्हरी सोबतच दोन्हीही एकामेकाच्या सोबत जाणाऱ्या गोष्टी आहेत. सो कस्टमर रिलेशन्स सुद्धा तुम्हाला व्यवस्थित ठेवणं तितकंच इम्पॉर्टंट राहतं. तर रिकव्हरी करताना रिकव्हरीचा आता खरं तर अकाउंटचाच सेक्शन असतो रिकव्हरी, हे माझ्या माहितीप्रमाणे, किंवा जिथं मी आता XYZ जिथं जॉब केला मी तिथे रिकव्हरी एक स्पेशल डिपार्टमेंट की ठीक आहे, मोठमोठ्या कंपन्यांमध्ये कॉर्पोरेट लेवलला हे पॉसिबल नाही होत अकाउंटला, बट माझं हे ठाम मत आहे तरीही मी अजून की तुम्ही रिकव्हरीला जर अकाउंटचा ॲक्सेस दिला म्हणजे ॲक्सेस तो फक्त तो काही त्याच्यात एंट्री करणार नाही, काही नाही, काही नाही. बट त्याला ॲक्सेस एवढंच द्यायचं की तो ॲटलिस्ट ते अकाउंट हँडल करेल. लेजरचा ॲक्सेस कमीत कमी त्याला द्या की तो लेजर्स बघू शकेल. ह्या जरी त्याला ॲक्सेस दिला तर तो रिकव्हरी एजंट काम करू शकेल. ते आणि काही सॉफ्टवेअर म्हणजे त्या टॅली मला माहिती आहे, मी टॅली ERPवर काम केलं आहे, तर मी काही त्याची जाहिरात करत नाही आहे, मला काय टॅली देत नाही, म्हणजे पण मला आवडतं त्याच्यावर काम करायला, म्हणून मी सांगते. तर सगळे रिपोर्ट मिळत असतात, काही कारण नाही त्या रिकव्हरीवाल्यांना. मला आता इतकं इरिटेट व्हायचं, सगळे रिपोर्ट मिळत असतात, पेमेंट कुठलं आलं कुठलं नाही, एंट्री करणाऱ्यांना नीट केली नाही तर त्या रिकव्हरीवाल्याला कसं कळणार कुठल्या याचं पेमेंट कुठल्या इनवाईसच्या अगेन्स्ट मारलंय. आणि रिपोर्ट कोणी द्यायचा तर रिकव्हरीवाल्यांना द्यायचा, रिपोर्ट तरी त्या अकाउंटवाल्याकडून मागवा. हां, पेमेंट किती तारखेला आलं, किती अमाऊंट आली, हे तर रिकव्हरीवाला तुम्हाला रिपोर्ट देऊ शकेल. बट कुठल्या डिपार्टमेंटचं आलं, कुठल्या इन्व्हाइसच्या अगेन्स्ट आलं, हे त्यांना का मगजमारी करत बसायची? तुम्ही त्याला ना त्या अकाउंटचा ॲक्सेस देत, तुम्ही त्याला ना त्या टॅलीचा ॲक्सेस देत, आणि त्याने रिकव्हरी करायची कुठल्या बेसिसवर? बरं, रिसीटच्या एंट्रीज तो अकाउंटवाला जेव्हा export to Tally, export to Excel करतो तेव्हा ते सगळे रेडीमेड एंट्रीज मिळतात. हां, आता कसं होतं विषय की पहिल्यापासून जर तुम्हाला त्याच्यामध्ये काही मिस्टेक्स असतील लेजरमध्ये, की पहिल्यापासून आज कॅरी फॉरवर्ड होत आलेला तुमचा अकाउंट बॅलन्स असतो, मग ॲटलिस्ट तिथं स्टक करा ना, फ्रीज करा तो अकाउंटचा बॅलन्स, फ्रीज करा, फोल्ड करा, नवीन कंपनी ओपन करा, ती कंपनी सॉर्ट आउट करा आणि मग कुठंतरी एका ठिकाणी थांबून XYZ अमाऊंटवर थांबून मगच कंपनी कुठं फॉरवर्ड करायची. हे स्ट्रिक्टली रूल कराल तेव्हा तुम्ही रिकव्हरीवाल्याला ठेवू शकता. अदरवाईज रिकव्हरी डिपार्टमेंटच गरजेचं नाही आहे माझ्या मताची. मी तुमचं रिकव्हरी डिपार्टमेंट कधी लागतं बाबा? वसुली विभाग, हां, तुमची गाडी घेऊन जात, आमची गाडी घेऊन गेले. हां, तुम्ही जी रिकव्हरी करत असता, जर रिकव्हरी एजंट ठेवला तुम्ही, रिकव्हरी पर्सन ठेवला, काय काम राहतं मग? ठीक आहे बाबा, चला मी तुमच्या इथे रिकव्हरीचा जॉब केला, तर मग अकाउंटशी रिलेटेडच राहतो तो. त्याला लेजर्सची त्याला ॲक्सेस त्याला बघता येतं नाही, ह्या इन्व्हॉइसच्या अगेन्स्ट त्याने हे पेमेंट घेतलेलं आहे. मग तो समोरून मग तसे डिटेल्स घेऊ शकतो की ह्या इन्व्हॉइसच्या अगेन्स्ट समोरच्यानी पेमेंट केलेलं आहे आपल्याला. मग एका याच्यामध्ये आम्हाला समोरून मेल यायचे इतकं पोलाइटली. आणि तेव्हा कसं करतं टॅलीमध्येच आपल्याला किंवा जे सॉफ्टवेअर तुम्ही यूज करता त्याच्यामध्येच ती फॅसिलिटी असते. 45 इयर्स, 45 डेजचा असतो, 40 डेजचा असतो, 30 डेजचा असतो किंवा कुठलाही तुमचा जो क्रेडिट पिरियड त्याला दिलेला असतो, तर ते लेजरमध्येच येतं. म्हणजे ॲटो तुम्हाला तिथं रिमाइंड येतो की किती दिवस झालेत किंवा किती दिवसानंतर यांचं क्रेडिट होणार आहे. ते सगळं एक्सेलमध्ये उतरायचं आणि ते एक्सेलचा फक्त फॉलोअप घ्यायचा असतो. ठीक आहे, तुम्ही ॲडव्हान्समध्ये तुम्ही शीट्समध्ये अपलोड करता. शीट्समध्ये तुम्ही अपलोड केले की काय होतं, की तुम्हाला फक्त डेली तुम्ही काय फॉलोअप घेतलाय, डेली फॉलोअप घेतलाय, ते तुम्ही त्याच्यात टाकायचं. बरं, मी समजा कामच केलं नाही आणि नुसता डेली फॉलोअप खोटा टाकला तर तुम्हाला काय कळणार आहे? सो ते रिकव्हरीचं काम अकाउंटला जर 2 तास दिले किंवा त्या अकाउंटंटलाच दुसरा अकाउंटंट हाताखाली ठेवला आणि त्याला ते रिकव्हरीचं काम दिलं, that will be better. हा माझा वैयक्तिक पण अनुभवातून आलेलं हे ठामपणा आहे. त्यासाठी तुम्ही एक्स्ट्रा पैसे मोजायची फारशी गरज लागत नाही. हां, जिथं तुम्हाला दंडलशाही करायचीच आहे, रेंटने तुम्हाला रिकव्हरी एजंट भेटतील, तेवढ्यापुरते तुम्ही आणू शकता, हायर करू शकता. बट हा फार विचित्र प्रकार आहे. आणि एक दुसरी आयडिया सांगते मी. त्या कंपनीच्या ज्या साईट्स असतात की नाही, <laughs> तर नको ते तुम्ही माझ्याशी संपर्क साधा, मग मी सांगेन की तुम्हाला काय करायला लागतं. बरं, आपण सगळे डॉक्युमेंट्स तयार करतो. जॉब ॲक्ट असेल, MSME असेल, तुमचा फूड लायसन असेल, पासपोर्ट असेल, पॅन कार्ड असेल, पॅन कार्ड करेक्शन्स असतील, अजून कुठले तुम्हाला लायसन्स, म्हणजे आधार कार्डचा फक्त ॲड्रेस चेंज होतो, अदरवाईज लाईट बिलचे सुद्धा ॲड्रेस आपण चेंज करतो. ह्या सगळ्या सर्व्हिसेस मी स्वतःचं माझं शॉप रेंटनी घेतला होता आम्ही पण ऑफिस, बट संघर्ष योद्धामध्ये ती स्टोरी सांग, काही कारणामुळं तो मी बंद केला आणि वर्क फ्रॉम होम करतो. प्लस माझ्या आर्थिक गरज भागवण्यासाठी मी जॉबही करते. सो असा फार मोठा संघर्ष चाललेला आहे सध्या, स्ट्रगलिंग डेजमध्ये आहोत, बट बरेचसेच रिकवर झाल्यात गोष्टी. म्हणून मी ते घरातून करत होते की 1 BHKमध्ये आम्ही राहत होतो रेंटमध्ये. तर मी नंतर सरळ एक छोटीशी रूम घेतली, त्यात आम्ही तिघं राहतो. तर तुमचा जेव्हा खर्च जास्त होतो तेव्हा तुम्ही काय करू शकता, तुमच्या हातातल्या गोष्टी कॉस्ट ऑफ लिव्हिंग कमी करा. कॉस्ट ऑफ लिव्हिंग कमी केलं, गरजा कमी करा. 2 वर्ष खरेदीच करू नका, 2 वर्ष कुठलीच खरेदी करू नका. 2 वर्ष जरा आहारामध्ये पण तुम्ही गरजेचेच, म्हणजे म्हणतो ना आपण महिन्यातून नॉनव्हेज जरा रोज खाता त्यापेक्षा आठवड्यातून एकदा खा. जितक्या गरजा कमी करता येतील तेवढ्या गरजा कमी करा, खरेदी कमी करा. नातेवाईकांकडे जाणं बंद केलं तर मी तर लग्नामध्ये जायचं म्हणजे गरजेपुरतंच, असं असं करत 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 रिकवर झालं, बऱ्याचशाच गोष्टी रिकवर. आणि तेव्हा विचार करायचा नाही की आता काय करावं म्हणून अशा विषयामध्ये. पण आता ही रिकव्हरी करायची, पुढच्या माणसाकडे पैसेच नाहीत तर काय करायचं? तर मी याच्यावर एक आयडिया शोधून काढली. ठीक आहे, त्याच्याकडून मला 10 लाख येणार ना, नको देऊ 10 लाख, मला दर महिन्याला 50 तर दे, नको देऊ. तुझ्या आता किती आहेत? 25 आहेत, चल दे मला 25 दे. 2 आहेत, मला 2 दे, मला तू पैसे दे एक. आणि हे लक्षात घ्या, त्यांना हे कुठं तुम्ही ते लँग्वेज व्यवस्थित करत जावा आणि भाषा कशी वापरायची हे आपण नक्की बोलू. त्यासाठी तुम्हाला संपर्क करा 9970278771 WhatsApp only. Bye. आणि 9 1 ते हा 9 9 भाग बघा. Thank you.